नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अन्न व औषध प्रशासन विभाग मुंबईच्या वतीने एक नवीन जाहिरात प्रकाशित करण्यात आली. एकूण किती पदासंदर्भात ही जाहिरात असेल, त्यानंतर त्या पदासंदर्भात पात्रता का असेल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, लोकमत पेपरला आजची जाहिरात आलेली आहे. अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबईच्या वतीने ही जाहिरात दिलेली आहे. तर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अंतर्गत प्रयोगशाळामध्ये मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित, त्यानंतर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदासंदर्भात ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे कोणकोणत्या पदासंदर्भात ही जाहिरात प्रकाशित झाली, तर पहिले पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब, त्यानंतर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या पदासंदर्भात ही जाहिरात असेल. तर या ठिकाणी पहा, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या पदासंदर्भात एकूण सदोतीस पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली. म्हणजे एकूण सदतीस पोस्टसाठी ही जाहिरात असेल. त्यामध्ये पहा, अनुसूचित जातीसाठी पाच, अनुसूचित जमातीसाठी दोन, विजा अच्या अंतर्गत एक, भज बच्या अंतर्गत एक, भज क च्या अंतर्गत दोन, त्यानंतर विमा प्रच्या अंतर्गत एक, इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी सहा, त्यानंतर सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीय प्रवर्ग म्हणजे एस ई बी सीसाठी चार, आर्थिक दुर्बल घटकासाठी म्हणजे ई डब्ल्यू एससाठी चार, त्यानंतर एकूण आरक्षित जागा सव्वीस आहेत आणि अराखीव पदे म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी अकरा पदे, अशा प्रकारे एकूण सदोतीस पदासंदर्भातची वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली. दिव्यांग प्रवर्गासाठी या ठिकाणी आणि आरक्षित जी पदे आहेत दिव्यांग प्रवर्गासाठी त्या ठिकाणी एक पदे आहेत, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आहे मित्रांनो विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित, तर एकूण एकोणीस पदासंदर्भातची ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तर यामध्ये पहा, ओपन कॅटेगरीसाठी सहा आहे, त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी दोन, त्यानंतर एस सी बी सीसाठी दोन, इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी चार, विमा प्र आणि भज डच्या अंतर्गत एकही वॅकन्सी नाही, त्यानंतर भज कच्या अंतर्गत एक, भज बच्या अंतर्गत एक, त्यानंतर विजाच्या अंतर्गत एक आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी एक एक जागा, अशा प्रकारे टोटल एकूण एकोणीस पदासंदर्भात ही जाहिरात प्रकाशित झाली. तर दिव्यांग प्रवर्गासाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एक वॅकन्सी रिक्त आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो की आता तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज केव्हापासून सादर करायचा आहे, तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज तेवीस सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहेत. म्हणजे उद्यापासून तेवीस सप्टेंबरपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर कशा पद्धतीने करणार, त्यानंतर अभ्यासक्रम का असेल याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड केले नसेल तर ॲप्लिकेशनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. अगदी माफक दरामध्ये कोणत्याही परीक्षेसंदर्भाचा कोर्स तुम्ही त्या ठिकाणी बाय करू शकता. शेवटची तारीख आहे मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस, म्हणजे तेवीस सप्टेंबरला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरुवात होणार आहेत उद्यापासून आणि तेवीस ऑक्टोबर ही शेवटची तारीख असणार आहे तुम्हाला फॉर्म फिलअप करण्याची. आता सर्वात महत्त्वाचं या पदासंदर्भातची नेमकं पात्रता काय, म्हणजे कोणकोणते विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात ती माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पदनाम असेल व वेतन रचना असेल, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब राजपत्रित या पदासाठी एस फोर्टीनचा स्केल असेल अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशेचा या ठिकाणी स्केल असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा कोणत्या कॅटेगरीचे किंवा कोणत्या एज्युकेशन क्वालिफिकेशनचे विद्यार्थी या पदासाठी पात्र आहेत. तर पहिला आहे की तुमचं डिग्री इन फार्मासी असणं गरजेचं आहे, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं असणं गरजेचं आहे. जर तुमची डिग्री झाली असेल फार्मासिस्टमध्ये तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आवरमध्ये जर तुमच्याकडे ते नसेल तर पोस्ट ग्रॅज्युएशन जर तुमचं केमिस्ट्रीमध्ये झालं असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता, किंवा ते जरी नसेल तर तुम्ही बायोकेमिस्ट्रीमध्ये जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. या ठिकाणी पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माणशास्त्राची शाखेची पदवी किंवा रसायनशास्त्रज्ञ किंवा जीवशास्त्रज्ञ पदव्युत्तर पदवी जर असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. अनुभवाची आवश्यकता नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा किमान अठरा वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. हे सुद्धा तुम्हाला एक आठ महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर अशी पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा किमान अठरा महिन्याचा अनुभव तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं पद आहे मित्रांनो वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क पदासाठीचा एस तेराचा स्केल असेल पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार रुपयाचा या ठिकाणी तुम्हाला वेतन श्रेणी असेल. तर आवश्यक पात्रता आहे मित्रांनो की मान्यताप्राप्त विद्या विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी जर तुमचं बी एस सी असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता, पण द्वितीय श्रेणीतील तुमची उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्हाला औषध निर्माणशास्त्र पदवीधर असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर डिग्री फार्मासी फार्मासिस्ट डिग्री झाली असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो एक महत्त्वपूर्ण जाहिरात प्रकाशित झालेली आहे. सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार या संदर्भाचा डेमो व्हिडिओसुद्धा आपण अपलोड करणार आहेत. आणि जर तुम्हाला या परीक्षेसंदर्भात जर फार्मासिस्ट संदर्भाची जर टेक्निकल क्वेश्चनची जर तयारी करायची असेल तर आपला एक शंभर रुपयाचा कोर्स आहे टेक्निकल कोर्सचा, तर ते तुम्ही बाय करू शकता. त्यासाठी तुम्ही Digital JK हे आपले प्लेस्टोरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करा किंवा मला नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद, thank you.